शीतल लक्ष्मणराव चाटे यांना उत्कृष्ट प्रशासकीय कार्याबद्दल लोकरत्न पुरस्कार जाहीर. कर्तव्यदक्ष सिंघम लेडी शीतल लक्ष्मणराव चाटे यांना लोकरत्न पुरस्कार जाहीर होताच सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय लोकरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी माननीय महामहिम राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट, कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, माननीय पालकमंत्री तथा माजी मंत्री तथा मंत्री खासदार संदीपानजी भुमरे पाटील, माजी खासदार इम्तियाज जलील, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रशांत बंब, राष्ट्रसंत स रामगिरीजी महाराज, मराठवाड्यातील I A S I P S अधिकारी यांची उपस्थिती राहणार आहे. हा लोकरत्न पुरस्कार सोहळा संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी जून महिन्यात होणार आहे. या लोकरत्न पुरस्कार सोहळ्यात श्रीमती शीतल लक्ष्मणराव चाटे या मंडळ अधिकारी म्हणून पाली सर्कल आणि प्रभारी आणि मंजूर सुंबा या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी शासकीय सेवा देत असताना नेहमी गरीब आणि खरे लाभार्थी यांना प्राधान्य प्राधान्याने स्थान दिलंय. आपण लोकांच्या सेवेसाठी आहोत, त्या दृष्टीनं नेहमी काम करत राहायचंय. पाली मंडळांतर्गत सोळा गावे येतात, सहा तलाठी कामे करत आहेत. प्रत्येक गावात राजकीय गटतट असून त्या ठिकाणी काम करत असताना अनेक अधिकाऱ्यांची दमछाक होती. यामध्ये पद्मश्री पुरस्कार प्राप्त पोपटराव पवार यांच्या हस्ते ग्लोबल कॉ कॉ स्कॉलर्स फेडरेशनकडून बीड जिल्हा सेवा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. गॉट इंडियन ग्लोबल पुरस्कारानं सन्मानित, उत्कृष्टता आणि सामाजिक जागरूकता क्रांती पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं. त्याचबरोबर रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श, कर्तव्यदक्ष प्रशासकीय महिला मंडळ व अधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आलंय. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने लोकरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. श्रीमती शीतल चाटे, मंडळ अधिकारी, पाली सर्कल, जिल्हा बीड यांना लोकशाही पत्रकार संघाचा लोकरत्न पुरस्कार जाहीर केल्याबद्दल निवडपत्र देताना बी बी वैद्य, संपादक व दैनिक युवती राज, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक सोपान सुरवसे, स्वर्गीय सावरकर महाविद्यालय बीड प्रदेश उपाध्यक्ष साजद सय्यद, उपसंपादक दैनिक बीड सरकार, बीड जिल्हा अध्यक्ष आत्माराम वाव्हळ, उपसंपादिका उपसंपादक दैनिक झुंजार नेता, बीड जिल्हा उपाध्यक्ष शिवप्रसाद शिरसाट आदी उपस्थित होते. श्रीमती शीतल चाटे यांना राज्यस्तरीय लोकरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. लोकशाही पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष अनिस कुरेशी यांनी अभिनंदन केलंय. संकलन अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.